मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील महालक्ष्मी चेंबर्ससमोर होणाऱ्या बेशिस्त आणि अवैध पार्किंगमुळे निर्माण होणारी वाहतूक कोंडी फोडण्यासाठी कोल्हापूर शहर वाहतूक शाखेसह स्थानिक पोलिसांनी संयुक्त कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. डबल पार्किंग आणि रस्त्यावर अवैधपणे उभ्या केलेल्या वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याचं निदर्शनाला आलं होतं.
महालक्ष्मी चेंबरसमोर दुचाकींचं डबल पार्किंग आणि चार चाकींसह इतर वाहनांचं अवैध पार्किंग ही वाहतुकीच्या समस्येचं मुख्य कारण आहे. या व्यतिरिक्त परीख पूल परिसरात सुरू असलेला रस्ता आणि गटार दुरुस्तीच्या कामांमुळे वाहतूक व्यवस्थापनाचं आव्हान अधिकच वाढले. या गंभीर समस्येची दखल घेत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी महालक्ष्मी चेंबर परिसरात वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि सार्वजनिक हालचालीत कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी बेशिस्त पार्किंग विरोधात आवश्यक ती कारवाई करण्याचं निर्देशन दिलं होतं. पोलीस अधीक्षकांच्या निर्देशांचं पालन करत अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील, पोलीस निरीक्षक शाहूपुरी संतोष डोके आणि पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा नंदकुमार मोरे यांनी संयुक्तपणे या परिसराची पाहणी केली. पाहणी दरम्यान परिसरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी क्रेनचा वापर करून अनियमितरित्या पार्क केलेली दुचाकी, चारचाकी, रिक्षा आणि इतर वाहनं ताबडतोब हटवण्यात आली. वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनांवर आवश्यकतेनुसार दंडात्मक ई चलान कारवाई करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव आणि शहर वाहतूक शाखेचे अंमलदार सहभागी होते. महालक्ष्मी चेंबर परिसरात डबल पार्किंग आणि अवैध पार्किंग विरोधातील ही मोहीम पुढील काळातही सातत्याने राबवली जाणार असल्याचं शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं स्पष्ट केलंय. शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं वाहनधारकांना नियमांचं सक्तीनं पालन करण्याबाबत आवाहन केलंय. महालक्ष्मी चेंबरसमोर दुचाकींचं डबल पार्किंग करू नये. चारचाकी, रिक्षा आणि इतर वाहनांचं रस्त्यावर अवैध पार्किंग टाळावं. वाहन पार्क करण्यासाठी नियोजित पार्किंग स्थळांचा वापर करावा अशा सूचना देण्यात आल्या.